सांगतो. आणि मित्रांनो, जाता जाता मला आपल्या सर्वांसमोर दोन महत्वाचे मुद्दे मांडायचे. एक महत्वाची घटना जी घडली 3 दिवसापूर्वी सोनाई गावामध्ये, नेवासा तालुकामध्ये. आणि ह्या घटनेच्या पार्श्वभूमीवरती मला मातंग बांधवांना एक छोटं आवाहन करायचं आहे. आपण बघितलं असेल, गेले 2-3 आठवडे मातंग bauddha यांच्यामध्ये जाणीवपूर्वक इकडचं बीजेपी विष पेरून भांडण करायचा प्रयत्न करतोय, आग लावायचा प्रयत्न करतोय. सोशल मीडियावरती त्याच प्रकारचे व्हिडिओज येत आहेत, पोस्टर्स येतात आणि आपण सगळ्यांनी बघितलं असेल काय काय चालू आहे. पण नेवासामध्ये सोनाई गावामध्ये काय घडलं हे आपण सर्वांनी जरा समजून घेतलं पाहिजे. एक मातंग समाजाचा पोरगा होता, त्याचा तिकडे प्रास्थापितांशी मराठा समाजाच्या लोकांशी भांडण होतं, पैशावरनं भांडण होतं. ते भांडण मिटवलं होतं 6 महिन्यापूर्वी. किती? 6 महिन्यापूर्वी. तो पोरगा 3 दिवसापूर्वी कोणाच्या तरी एका वडापावच्या गाडीवरती गेला. हा पोरगा आमच्या वडापावच्या गाडीवरती कसा आलाय, हा माझ्याकडे वडापाव कसा मागतो, ह्या गोष्टीवरनं त्या प्रास्थापितांनी गुंडी बोलवून घेतली, लोक बोलवून घेतली आणि त्या मातंग समाजाच्या पोराला सोनाईमध्ये बेदम मारहाण केली. एवढंच नाही तर त्याच्या डोळ्यामध्ये चाकू टाकलाय, त्याच्या पायावरती स्कॉर्पिओ गाडी चढवली आणि त्याचा हात तोडलाय. का? कारण तो मातंग समाजाचा होता. आणि हे कोणत्या दिवशी घडलं? तर दिवाळीच्या दिवशी घडलं, जो हिंदूंचा महत्वाचा सण असतो. तर आता तुम्ही समजून घ्या की आपण स्वतःला कितीही हिंदू म्हटलं तरी इकडचे जातीवादी, इकडचे उच्चवर्णीय लोक हे कधीही हिंदू समाजाला एक नाही होऊ देणार आहेत. ते आपल्याला जातीपातीमध्ये नेहमी वाटत राहणार आहेत. एका मातंग समाजाच्या पोराला नुसता वडापाव मागितला एका प्रास्थापिताच्या गाड्यावर म्हणून दिवाळीच्या दिवशी त्याच्या घरी घुसून त्याचे डोळे फोडण्यात येतात, त्याचे पाय तोडण्यात येतो. आणि हा जातीवाद अजूनही या जगामध्ये जिवंत आहे, या महाराष्ट्रामध्ये जिवंत आहे. आणि म्हणून मी समस्त मातंग समाजाला एवढंच विनंती करतो, आवाहन करतो की ह्या जाती अंत्याच्या लढाईमध्ये तुम्ही आम्ही वेगळे नाही होत, आपण सर्व एक होत. आणि जर आपल्याला इकडचा जातीवाद संपवायचा असेल तर आपल्याला एक होऊन लढण्याशिवाय कोणताही पर्याय नाही. आणि म्हणून मी परत एकदा विनंती करतो की आपण सर्व एक होऊन या. आणि जाता जाता आपल्या सर्वांना समोर एकच मुद्दा मांडतो की वंचित बहुजन आघाडीला नेहमी लोक बी टीम म्हणतात, बी टीम म्हणतात, आरोप करतात, भाजपचे पुरस्कृत म्हणतात आणि ते बरेच लोक आहेत. आरोप करणारी लोक आपलेच सोलापूरचे शिंदेशाहीवाले आहेत, बारामतीचे पवारशाहीवाले आहेत आणि दिल्लीमधले गांधीशाहीवाले आहेत. मी यांना नुसतं एकच आमंत्रण देतो की उद्या वंचित बहुजन आघाडीचा औरंगाबादमध्ये RSSच्या कार्यालयावरती मोर्चा आहे, तुमच्यामध्ये हिंमत असेल तर शामिल व्हा. Jay Bhim.
धन्यवाद सर.